राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त पाथर्डी पोलिसांची रन फॉर युनिटी एकता दौड उत्साहात पार. राष्ट्रीय एकता दिवसाचे औचित्य साधून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पाथर्डी पोलीस स्टेशनच्या वतीने आज पहाटे रन फॉर युनिटी एकता दौड या प्रेरणादायी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. शहरातील वसंतराव नाईक चौकातून सकाळी साडेसहा वाजता दौडीचा शुभारंभ झाला. कोरडगाव चौक, पोळा मारुती मंदिर, गणेश पेठ, शिवाजी चौक आणि अजंठा चौकातून जात असताना नागरिकांनी जयघोष करत देशभक्तीचे वातावरण रंगवले. या कार्यक्रमाचे नियोजन आणि नेतृत्व पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी अत्यंत कौशल्याने केले. त्यांच्या संयमी नेतृत्वाखाली तीन पोलीस अधिकारी आणि वीस पोलीस अंमलदारांनी उत्कृष्ट शिस्त, समन्वय आणि समाजाभिमुखता दाखवत कार्यक्रम सुरळीत पार पाडला. प्रत्येक कर्मचाऱ्याने आपल्या जबाबदारीचे उत्तम पालन करत पोलीस दलाचा सन्मान वाढवला. शिवछत्रपती करिअर अकॅडमीचे शिक्षक व विद्यार्थी, पत्रकार बांधव आणि प्रतिष्ठित नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. एकता, देशभक्ती आणि शिस्त यांचे सुंदर मिश्रण या उपक्रमातून दिसून आले. निरीक्षक विलास पुजारी आणि त्यांच्या संपूर्ण पथकाने दाखवलेली संघभावना व बांधिलकी ही पाथर्डी पोलिसांच्या सामाजिक जाणीवेचे उत्कृष्ट उदाहरण ठरली असून नागरिकांकडून त्यांच्या कार्याचे भरभरून कौतुक होत आहे. एक भारत श्रेष्ठ भारत या भावनेला पाथर्डी पोलिसांचा मनःपूर्वक सलाम. कॅमेरामन चंद्रकांत कॅमेरामन चंद्रकांत वाखुरेसह Akshay Waikar, Star India one News.
आज एकतीस ऑक्टोबर लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकात्मतेचा व एकतेचा संदेश देण्याकरिता पाथर्डी पोलीस स्टेशनतर्फे दौड आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये शिव छत्रपती कॅरियर अकॅडमी, सगळे पत्रकार बंधू तसेच पाथर्डी पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सहभाग घेतला होता. यामागे राष्ट्रीय एकात्मता व एकता राहावी, कारण सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वातंत्र्यानंतर भारत देशामध्ये पाचशे पासष्ट संस्थाने भारतामध्ये एकत्रित केली. त्या अनुषंगाने एक लोहपुरुषाची आठवण व समाजसुधारक यांची आठवण राहावी म्हणून हा आजचा दिवस राष्ट्रीय एकात्मता व एकता अखंडित यापुढेही राहू याकरिता ही दौड आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा ही पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा किंवा तोंडी परीक्षा, इंटरव्ह्यू याला सामोरे जाऊन प्रत्येक टप्प्यामध्ये यश मिळवण्यासाठी प्रत्येक टप्प्याचा बारकाईने अभ्यास केला पाहिजे. कारण फिजिकल बरोबर किंवा शारीरिक चाचणीबरोबर लेखी परीक्षा सुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे लेखी परीक्षेमध्ये सुद्धा टॉपर होण्यासाठी व शारीरिक चाचणीमध्ये टॉपर होण्यासाठी जे मुलं जर चार तास अभ्यास करत असतील किंवा दोन तास जर शारीरिक एक्झरसाइज करत असतील तर आपण त्याच्यापेक्षा दुप्पट क्षमतेने अभ्यास वाढवला पाहिजे. कारण पोटेन्शियल हे सर्वांमध्ये सारखेच असतं, पण जो मेहनत घेतो, जो कष्ट करतो तो पुढे जातो आणि मग त्यालाच आपण हुशार म्हणतो. म्हणून नेहमी इतरांपेक्षा जास्त कष्ट करण्या केलं पाहिजे आणि इतरांपेक्षा जास्त मेहनत आणि जिद्द ठेवली पाहिजे, तरच तुमची निवड होईल. तर जिद्दीला पर्याय नाही, कष्टाला पर्याय नाही. त्यामुळं प्रत्येकजण हे मनामध्ये ठाम ठेवा की जोपर्यंत माझी निवड होत नाही तोपर्यंत मी जिद्दीने लढणार आणि परीक्षा देणार. हाच एकमेव संदेश या निमित्त देत आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.